तुमचं आता इतकं वय झालं, तुम्ही अजूनही शेतीत काम करता.
हं. हो, इंटरेस्ट आहे मला शेतीचा. आता ह्या कांदा मी एकटीनंच लावला, मजुराची धामधूम होती तर.
या आहेत अकोल्यातील 84 वर्षीय आजी. या वयात शेतात काम करताना या आजींना पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? हो, पण हे खरंय. मूर्तिजापूर तालुक्यातील गोरेगाव येथे राहणाऱ्या या आजींचं नाव आहे मनकर्णाबाई रामराव डोईफोडे. मुलं लहान असतानाच पतीचे आजाराने निधन झाल्यानं त्यांच्यावर घराची सर्व जबाबदारी आली. दरम्यान वाट्याला आलेली फक्त 5 एकर शेती.
तुमचं आता इतकं वय झालं, तुम्ही अजूनही शेतीत काम करता.
हं. हो, इंटरेस्ट आहे मला शेतीचा. आता ह्या कांदा मी एकटीनंच लावला, मजुराची धामधूम होती तर. हा फेकूनच दिला हा अळ्याला लावून पाहे पोरं म्हणत कांदा. हा तर नाही म्हणे, पण तो लायना म्हणे कांदा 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 लोकांना फेकला पेरला. मी आता फेकून पहा, एक अनुभव घेऊन पहा. फेकला, मग त्याचा पतला करा लागत होता. त्याला सांगितलं का पतला करा लागते हा. मग पड्याला लावून दिला, मी एकटीनंच लावला मी.
तसंच मुलं लहान असतानाही न डगमगता त्यांनी सर्व संकटांचा सामना केला. शेती कसली, 5 एकरात परवडत नसल्यानं मुलांना बोर्डिंगमध्ये शिकवून इतरांची शेती मक्त्यानं केली. आज त्यांच्याकडे 30 एकर शेती आहे. त्यांनी शेती करताना पारंपरिक शेतीबरोबरच विविध पिकं कशी उत्पादन करता येतील याचे प्रयोग देखील सुरू केले आहेत.
आता आजीची तर म्हणजे कुठल्याच याची बराबरी आम्ही करू शकत नाही. पण आता आजीले जे अभिप्रेत काम आहे तर ते आता त्यानं जे असं एक मनाचं झालं तर त्याने वृक्ष लावलं, वृक्ष लावलं, आता त्या वृक्षाला पाणी टाकायचं आमचं काम आहे फक्त. म्हणजे आता आम्ही बाहेर पाहतो, आता आजूबाजूची आजीची जे चर्चा आहे सर्वच आजूबाजूच्या खेळामध्ये आहे, सर्वजण विचारतात की इतकं कसं काय पॉसिबल आहे की 80च्या वर 84 वय आहे आणि आजी अजूनही पूर्ण मॅनेजमेंट शेतीचं करते. मी स्वतः ॲग्रिकॉस आहे, कृषी पदवीधर आहे, पण काही काही गोष्टी आजी मला सांगते की हे असं नाही, हे असं, इथं हा फवारा करायचा, इथं हा फेर द्यायचा.
भुईमूग, ऊस, ज्वारी, गहू अशी विविध पिकं ते घेत आहेत. सध्या शास्त्रीय पद्धतीने शेती करत त्यांना भरघोस उत्पन्न मिळतंय.